नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
गजरामध्ये स्वागत करायचंय. त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी सर्व महिला भगिनींना, सर्व ग्रामस्थ मंडळींना विनंती आहे, आपण त्यांचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. आकर्षण त्यांची महाराष्ट्रामध्ये अत्यंत प्रसिद्ध अशी नृत्यांगना म्हणून गणना केली जाते. त्या या ठिकाणी गौतमीताई पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यांचं या ठिकाणी सर्वांनी टाळ्यांच्या गजरात.
कशात महिला वर्ग बरेत का? आवाज नाही रे बाबा, काय झालं? इकडे इथं दोन कलाकार एवढे आहेत मज्जेशीर आणि तुम्ही सगळे शांत बसले. जोरदार जोरदार, कशा आहात सगळे? हा, तळ्यात मळ्यात झालं का तुमचं? झालं? कसं वाटलं? अजून आहे ना? अजून अजून खूप आहे, अजून आमचा डान्स पण आहे. डान्स पाहायचा आहे ना तुम्हाला? खर तर सगळ्यात प्रथम आपण गणेश दादा कटके यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ देत, कारण आज आम्ही इथं सगळे कलाकार आहोत तर त्यांच्यामुळे आज आम्ही इथं आलोय आणि त्यांनी जो आम्हाला इथं मान सन्मान दिला, खरं तर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दादा, आणि पुढील वाटचालीस पण तुम्हाला मी शुभेच्छा देते. आणि कार्यक्रमाला इथं बोलवलं, जो मान सन्मान दिला, आम्ही सर्व कलाकारांकडनं तुम्हाला मी आभार मानते. Thank you. आणि महिला वर्ग असं शांत बसलेला मला अजिबात आवडत नाही. पाटलांचा बैल बैलगाडा पाहायचा आहे ना? जेवण वगैरे केलंय का नाही? नाही केलं म्हणून, हा म्हणून आपण हा वाटलं तर मी खाली येईल तुमच्याकडं, पण जरा जरा मस्तपैकी राडा होऊ द्या हा गाण्याला नक्की.
जेवण जेवण तयार आहे. येस
कश हा शेवटपर्यंत असेच राहा. Thank you thank you thank you so much.
yes आज आपण गौतमी मॅडम.
ये पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, ए पाटलांचा बैल गाडा.
गाडा त्याने घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला या राडा. राजशाही थाटात बैल आमचा जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतोया, वारी पाहून ती भल्या भल्याना घाम फुटतोया. तुम्ही नाहतच आमचा सोडा, तुम्ही नाहतच आमचा सोडा. पाटलांचा आहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा त्या.